नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहम्. नमो नमः. नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन देवाची आळंदी पुणे या संस्थेतर्फे राज्यस्तरीय पंचम खुली श्लोक शुद्ध उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धा आयोजित केली आहे. मी विद्या विलास वर्तक, पुणे, वय वर्ष 67, MA अर्थशास्त्र या स्पर्धेमध्ये पंचम विभागातून सहभागी होत आहे. माननीय आदिनाथ सातपुते सर यांनी हे संस्कृत संस्कृती संवर्धनाचे कार्य गेली 5 वर्ष ते करत आहेत. म्हणजेच पर्यायाने ते आपल्या मातृभूमीचे, भारतभूमीचे गौरव त्याला कसा पूर्वीचा परत प्राप्त होईल असाच ते प्रयत्न करीत आहेत. आणि यासाठी, या कार्यासाठी, या उपक्रमासाठी मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. आणि म्हणूनच मी मगाशी सुरुवातीला ह्या राष्ट्रप्रार्थनेच्या 2 ओळी प्रस्तुत केल्या. संस्कृत भाषा सरळ भाषा. संस्कृत भाषा भारताचा प्राण आहे. आपल्या संस्कृत भाषेमध्ये एवढं विपुल साहित्य निर्माण झालेलं आहे की त्याला जगाच्या इतिहासात तोड नाही. स्तूयते अनेन इति स्तोत्रम. स्तोत्रांना संस्कृत साहित्यात एक वेगळं असं स्वतंत्र स्थान आहे. आणि स्तोत्र म्हटली की शंकराचार्यांचं नाव आपल्या डोळ्यासमोर येतं. त्यांचंही अद्वितीय असं स्थान या स्तोत्रांच्या माध्यमात आहे. संस्कृत साहित्यामधून, या स्तोत्रांमधून भक्त परमेश्वराचे गुणगान गातो. आपल्या विमल भक्तीने परमेश्वराच्या प्रेमामध्ये तल्लीन होऊन त्यापासून त्याला शांती, विमल आनंद आणि आध्यात्मिक प्रगती भक्त किंवा साधक आपली करून घेतात. अनेक अनेक विविध स्तोत्र शंकराचार्यांनी रचलेली आहेत आणि या स्तोत्रांमधून भावमधुरता, हृदयस्पर्शी अशी त्यांची स्तोत्र आहेत. शब्द लालित्य आणि भाव आणि अर्थ यांचा अनुपम असा मिलाप त्यांच्या स्तोत्रांमध्ये झालेला आहे. अशाच एक भवानी अष्टकम स्तोत्रातील एक श्लोक मी आपल्या पुढे आता सादर करीत आहे. न जानामि पुण्यं न जानामि तीर्थं न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित् न जानामि भक्तिं व्रतं वा तमात गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. या स्तोत्रामध्ये किंवा या श्लोकामध्ये भक्त भवानी मातेला अतिशय अंतःकरणपूर्वक सांगत आहे की या मी भवसागरात अडकलो आहे, पडलो आहे, भयभीत झालो आहे. मला पुण्य म्हणजे काय ते माहीत नाही, तीर्थ म्हणजे पवित्र स्थान कोणतं ते माहीत नाही, तसंच न मी मुक्ती म्हणजे न जानामी मुक्ती म्हणजे मोक्ष म्हणजे काय, तो मला कशाने प्राप्त होईल ते मला ठाऊक नाही. लयम वा कदाचित म्हणजे लय होणे, विसर्जित होणे, विलय होणे, शरणागत होणे हेही काही मी जाणत नाही. न जानामी भक्ती व्रतम वापी मात म्हणजे तुझी भक्ती मी कशाने करू, कशा प्रकारे मी भक्ती केली की तू माझ्यावरती प्रसन्न होशील, तुझी मला कृपा प्राप्त होईल आणि त्यासाठी मी कोणकोणती व्रतवैकल्य करणं जरुरीचं आहे याचं मला काही ज्ञान नाही, हे मी काहीच जाणत नाही. म्हणून हे माते गतिस्त्वम गतिस्त्वम म्हणजे तू एकमेव माझी गती आहेस आणि तू आणि तूच एकमेव माझा आधार आहेस, असं भक्त अतिशय व्याकुळतेने विनवून सांगत आहे मातेला. आणि अशा या सोप्या शब्दामधून शंकराचार्यांनी मातेची आळवणी किंवा विनवणी केलेली आहे. परवाच 12 तारखेला आद्य शंकराचार्यांची जयंती होती, तर त्यानिमित्ताने आज मला कोटी कोटी नमन त्यांना करते आणि मी आता माझ्या पुढच्या श्लोकाकडे वळते. अखिल विश्वाला विश्वबंधुत्वाचा संदेश देणारे, भारत मातेला ललामभूत असणारे युगाचार्य, युगनायक अशा विविध नावांनी संबोधले गेलेले म्हणजे स्वामी विवेकानंद. 11 सप्टेंबर 1893 रोजी शिकागो सर्वधर्म परिषदेत त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणात पुष्पदंत रचित शिवमहिम्न स्तोत्रातील एका श्लोकातील त्यांनी 2 ओळी उद्धृत केल्या. तर तो श्लोक आता मी माझा दुसरा श्लोक म्हणून आपल्यापुढे सादर करीत आहे. त्रयी सांख्यं योगः पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने विषमिदं पथ्यमिति च रुचीनां वैचित्र्यात् रुजु कुटिलपथ नानापथजुषां नृणाम एको गम्यः पयसम अर्णव इव. याचा अर्थ असा की सांख्य योग, सांख्यशास्त्र, योगशास्त्र, वैष्णवशास्त्र अशी अनेक अनेक शास्त्र प्रभिन्ने म्हणजे भिन्न भिन्न मार्गाने, प्रस्थाने म्हणजे निरनिराळ्या उपासने मार्गाने आपण काय करतो, पद मिद मद याचा अर्थ पथ्यमिवच म्हणजे हेच आपल्यासाठी पथ्यकारक, हितकारक आहेत. पदमिव म्हणजे हे श्रेष्ठ आपल्यासाठी आहे असं आपले अखिल मानव आपलं समजतो असं. आणि त्या त्याच्या समजुतीमुळे उपासनेने तो काय करतो, विविध मार्गाने, विविध उपासना मार्गाने तो कोणाकडे जातो, शेवटी त्याचं गंतव्यस्थान एकच म्हणजे काय, परमेश्वर.
जसं जल किंवा नद्या, आकाशातून पडलेलं जल विविध मार्गाने, रुजू म्हणजे सरळ, कुटील म्हणजे वेडवाकडं, वक्र मार्ग, नाना म्हणजे खूप आणि जुषाम म्हणजे अनुसरण करतात, अनुकरण करतात. पथजुषाम, नाना पथ म्हणजे वेगवेगळ्या मार्गांनी. काय होतं तर त्या अर्णव म्हणजे सागर, निरनिराळ्या रुचीनाम वैचित्र्यात, वैचित्र्यात म्हणजे विविध विविध मतमतांतर आहेत आपल्याकडे, विविध स्वभाव आहेत, व्यक्ती तितक्या प्रकृती आपण म्हणतो, विविध उपासनेची वेगवेगळी मार्ग आहेत. तर या सगळ्या मार्गाने शेवटी भक्त हा परमेश्वराकडेच एका जातो. ज्याप्रमाणे निरनिराळ्या नद्या किंवा आकाशातून पडलेले जल किंवा स्रोत हे सगळे शेवटी एकत्रित अर्णव म्हणजे सागराला मिळतात. भगवान श्रीकृष्णांनीही भगवद्गीतेत सांगितलेलं आहे की यो यथामाम भजन्ते, जो ज्या मार्गाने ज्या वाटेने माझ्याकडे येतो त्याचो शेवटी काय होतो, कोणत्याही वाटेने कुठल्याही याने आला तरी तो शेवटी तो माझ्याकडेच येतो. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारन केशवम प्रति गच्छति. म्हणजे 33 कोटी देव आपण मानतो. आपण कोणत्याही देवाची उपासना केली, कोणत्याही देवाची भक्ती केली तरी शेवटी तो नमस्कार कोणाला जातो, केशवाकडे म्हणजे श्रीकृष्णाकडेच जातो असं सांगितलं आहे. आद्य शंकराचार्य हे शिवाचे भक्त होते, शिवाचे अवतार होते आणि स्वामी विवेकानंद हेही शिवाचेच अवतार होते. म्हणजे या दोन्ही शिवावतारांच्या मार्फत म्हणजेच साक्षात शिवाला, महादेवाला, त्या शंभू महादेवाला मी मनोमन प्रार्थना करते की आदिनाथ सातपुते सरांनी हे जे कार्य आरंभिलेलं आहे त्या कार्याला त्यांना उर्वरित असंच त्यांचं घवघवीत यश प्राप्त हो, त्यांना सुयश चिंतिते आणि मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवादः.